नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या swami mauli या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. बघा, आता chaitra navratri चालू आहे आणि chaitra navratri मध्ये आपल्याला ओटी भरायची आहे. देवी आईची kuldevichi oti भरायची असते. आता kulachar kuldharm जो असतो तो आपल्याला करायचा असतो. आपण जर ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात केल्या तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांना मदत करण्यासाठी किंवा प्रत्येक प्रश्न जो असतो आपल्या आयुष्यातील जो सुटतच नाही अशा प्रश्नांना सोडण्यासाठी कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव होत राहत असतो. म्हणून आपल्याला kuldevichi oti भरणे म्हणजे kulachar करणे, आईचा मान सन्मान करणे हे आपल्याला करायला हवं. आता हे केव्हा करावं? बघा, नवरात्रीमध्ये आपण करायचं असतं. आता chaitra navratri चालू आहे तर नवरात्रीमध्ये कधी करावं बऱ्याच लोकांना प्रश्न असतो. बघा, अष्टमीला आपण करू शकतो, नाही तुम्हाला जमलं तर तुम्हाला सांगेल कुठलाही दिवस तुम्ही घेऊ शकतात. नवरात्रीमधला प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. आणि तसं मी सांगेल तुम्हाला शुक्रवारी देखील आपण देवीचा वार असतो त्या दिवशी करू शकतो. पण कसं असं सांगू का, बऱ्याच महिलांना जॉब असतो किंवा मासिक धर्म, बऱ्याच अडचणी असतात. मग त्यामुळे आपण कधी भरावी तर प्रत्येक वार हा किंवा प्रत्येक जो नवरात्रीमधला दिवस असतो 9 दिवसांचा, आता या वर्षी 8 दिवसांचा आहे, तर प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. तुमच्या सवडीनुसार तुम्हाला चालेल अशा दिवशी तुम्ही जा, पण मनापासून तुम्हाला देवी आईची ओटी भरायची आहे. ओटी भरत असताना आपल्याला काही चुका करायच्या नसतात आणि या चुका केल्या तर आपल्याला ते फळ मिळत नाही. म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगेल की शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि सोपी पद्धत अगदी त्या पद्धतीने तुम्ही ओटी भरा. फक्त मनात भाव ठेवायचा आहे आणि आपल्याला ओटी भरायची असते. ओटी भरणे म्हणजे हा देवीचा मान सन्मान करणे, kulachar करणे, kuldharm करणे. kulachar kuldharm म्हणजेच काय, आपल्याला परंपरागत आपल्या घरात चालत आलेले जे काही म्हणजे आपण देवीची पूजा करत असतो बघा, त्यामधला एक भाग येत असतो, त्याला kulachar बोललं जातं. कुलाचं रक्षण करणारी जी असते ती आपली kuldevi असते. जसं मुलांचं बघा, आपल्या मुलांचं आपण रक्षण करत असतो आई आपली, त्या प्रकारेच आपल्या कुलाचं म्हणजे आपला येणारी पिढी जी असते त्या पिढीचं संरक्षण करण्याचं काम हे kuldevi करत असतात. म्हणून आपल्याला जे काही आपल्या मुलाबाळांसाठी, आपला आत्ता जे चालू जीवन आहे त्यासाठी तर आहेच, पण आपल्या पुढील पिढींसाठी सुद्धा याचा म्हणजे उपयोग होणार आहे. म्हणून तुम्हाला सांगेल की आपल्याला ह्या गोष्टी आवश्यक ज्या असतात त्या करायच्या असतात आणि आपण त्या या नवरात्रीमध्ये देखील करू शकतो. अगदी साध्या पद्धतीने आपल्याला देवी आईची ओटी भरायची आहे. आता ती कशी भरावी ते पुढे मी तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला साडी घ्यायची आहे. आता साडी कशी घ्यावी, साडी नऊवारी असेल तर अतिउत्तम ठरत असते. जर नसेल भेटत तुम्हाला तर सहावारी घ्या, काही हरकत नाही, पण नऊवारी घेतली तर चांगलंच असतं. तर साडीचा कापड जो असतो तो रेशीमचा किंवा मग कॉटनचा असतो बघा, त्या प्रकारे आपल्याला घ्यायचा आहे. आणि काठापदराची साडी जी बोलली जाते तशा पद्धतीने आपल्याला साडी ओटी भरण्यासाठी लागत असते. काही जास्त महाग राहत नाही, तुम्हाला सांगेल स्वस्तमध्ये देखील मिळत असतात अशा. तर मात्र कापड असा असेल म्हणजेच रेशीमचा किंवा कॉटनचा या पद्धतीने बघा, कारण या कापडामध्ये सात्विक लहरी जी असतं ते खेचून घ्यायची क्षमता जी असते ती असते, म्हणून त्यामुळे हा कापड या पद्धतीने असेल हे बघा. किंवा तुम्ही साडी जर भरणार नाही तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा ठेवला तरी देखील चालेल. देवी आई काही तुम्हाला बोलणार नाही की मला साडीच पाहिजे किंवा हेच पाहिजे की तेच पाहिजे, पण शक्य झालं तुमची परिस्थिती असेल तर साडी घ्या, नसेल साडी तर ब्लाऊज पीस देखील तुम्हाला कॉटनचा किंवा मग रेशीमचा घेतला तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल श्रीफळ एक तुम्हाला लागणार आहे. श्रीफळ वेणी आपल्याला लागणार आहे. देवी आईला वेणी आवर्जून ठेवायचं आहे जेव्हा ओटी आपण भरत असतो तेव्हा. आणि आपल्याला तांदूळ किंवा मग गहू जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही ठेवू शकतात, कारण बघा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी रूढी परंपरा जे आपलं चालत आलेलं असतं ते आपण करायचं असतं. आता बऱ्याच महिला या तांदूळ आपल्या देवी आईच्या ओटीमध्ये घालत असतात किंवा सुवासनीची ओटी भरत असताना टाकत असतात. बऱ्याच ठिकाणी गहू वापरला जातो. तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही करा किंवा तुमच्या घरात जे करतात ते करायचा प्रयत्न करा सगळ्यात आधी, नंतर मग तुम्हाला जे पटेल ते करा. नंतर यथाशक्ती दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे. तुम्ही 1 रुपये ठेवा, 11 रुपये ठेवा, 51 ठेवा तरी चालेल किंवा 101 रुपये ठेवा तरी देखील चालेल. या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल जे शृंगाचं सामान मिळत असतो बघा, बांगडी, मणी, मंगळसूत्र जे काही असेल ते आपल्याला ठेवायचं आहे. जोडवे आपल्याला ठेवायचं आहे, मणी मंगळसूत्र जे असतं ते ठेवायचं आहे. नंतर पंचखाद्य जे असतं, पंचखाद्यामध्ये बघा येता काजू बदाम जे असतात, खारी खोबरं हे पंचखाद्यामध्ये येत असतो. खवा असेल खवा तुम्ही ठेवू शकतात घेऊन, तर तुमच्या इच्छेवर आहे. अशा प्रकारे तुम्ही पंचखाद्य ठेवायचं आहे ओटीमध्ये. नंतर एक सुपारी आपल्याला नक्कीच ठेवायची आहे. आणि जी छोटी पुडी येत असते बघा, पूजेची पुडी येते, त्याच्या छोट्या बांगड्या देखील असतात, तर ते हळकुंड असतं. तर या पद्धतीने छोटी आपली पूजेची ओटीची पाऊच येत असते ती देखील तुम्हाला ठेवायची आहे. त्यामधलं सामान तुम्हाला ठेवायचं आहे तिथे, या पद्धतीने ठेवा. त्यानंतर हिरव्या बांगड्या शक्य झाले तर हिरव्या बांगड्या तुम्ही ठेवू शकतात. नंतर तुम्हाला सांगेल विडा जो असतो तो आपल्याला नक्कीच आवर्जून सांगेल की विडा आपल्याला ठेवायचा आहे. विडा आता कसा बनवायचा ते आपल्या चॅनलवरती आहे, पण तुम्हाला वेळ नसेल तर बघा दुकानवाला जो असतो पान बनवून देत असतो तो, त्याच्याकडे तुम्ही जा, त्यांच्याकडे जाऊन विडा किंवा मग तांबूल बोललं जातं, तर तांबूल तुम्ही बनवून आणा आणि तांबूल मात्र आपल्याला ओटी भरताना नक्कीच त्या ताटामध्ये, ओटीच्या ताटात आपल्याला ठेवायचं आहे आवर्जून. तसेच आपल्याला शक्य झालं तर 5 फळं जे असतात ते तुम्ही ठेवा किंवा एक फळ असेल तुमच्याकडे ते जरी ओटीत ठेवलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. हळद कुंकू याच्या छोट्या छोट्या पुड्या आपल्याला करून तिथे ठेवायच्या आहे ओटीमध्ये. हळद कुंकू, त्यानंतर तुम्हाला सांगेल अष्टगंध किंवा मग शेंदूर जो असतो त्याचं छोट्या छोट्या पुड्या बनवून आपल्याला त्या ओटीमध्ये ठेवायच्या असतात या देखील. आणि अशा प्रकारे आपल्याला ओटी देवीची भरायची असते. ही ओटी भरत असताना तुम्ही बघा घरी भरलं तरी चालेल आपल्या देवघरासमोर, किंवा मग तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल तिथे भरा. तुमच्या कुलदेवीला जाणं शक्य होत नसेल, आता बरेच लोक जातात, पण जर तुम्हाला शक्य नसेल जाणं तर तुम्हाला सांगेल तुमच्या घराशेजारी जर देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकतात. कुठल्याही देवीचं मंदिर असेल तरी देखील चालेल. असं मी तुम्हाला म्हणणार नाही की आपली kuldevi, आता माझी kuldevi जी तुळजापूरची आहे त्यांचं मंदिर इथे असेल तर बरं, मी तिथेच जाईल, पण नसेल तर महालक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरात तुम्ही जाऊन भरू शकतात, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला सांगेल, आणि मंदिर नसेलच देवीचं तर आपल्या घरात देखील तुम्ही देवघरासमोर आपल्या देवघरामध्ये बघा मूर्ती किंवा मग टाक असेल किंवा फोटो आपल्या देवी आईचा असतो तर तुम्ही घरात देखील ओटी भरू शकतात या पद्धतीने. पण मात्र टाळू नका, हे मान सन्मान जो असतो हा टाळू नका एवढं सांगेल. कारण आपल्याकडनं बघा 2-2 तास 3-3 तास जर शक्य होत नसेल सेवा करणं कुलदेवीची, पण मात्र ही जी सेवा आहे ही केल्यानं आपल्याला त्याचं फळ जे असतं ते अगणित असं मिळत असतं. याच्याने आपला kulachar होत असतो, kuldharm पाळला जातो आणि मान सन्मान आपला देवीचा होत असतो ओटी भरल्याने. ओटीला खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला सांगेल जर जास्तीच्या सेवा होत नसेल तर ओटी भरवायची चुकू नका, तुमच्या घरात तुम्ही ओटी भरू शकता. आता तसंच पुढचं असं की समजा आपण ओटी भरत असतो, ओटी भरत असताना जे ओटी भरल्यानंतर आपण ती ओटी मंदिरात जर आपण गेलो तिथे ओटी भरली तर ती तिथे अर्पण होत असते, बरोबर. पण मात्र आपल्या घरात आपण ओटी भरतो तर त्या सामानाचं काय करावं. पण मात्र ओटी भरत असताना अजून एक तुम्हाला सांगेल की काय काळजी आपण घ्यायची आहे. जेव्हा पण आपण ओटी भरत असतो ते जे ताट असतं हे आपल्या छातीच्या जवळ आपल्याला दोघी हातांमध्ये धरायचं आहे महिलांनी. आपल्या डोक्यावर पदर असावा जेव्हा पण ओटी आपण भरत असतो, ते मंदिरात असो किंवा आपल्या देवघरासमोर बसून असो. आणि आपल्याला ते आपल्या हातात घेतल्यानंतर देवी आईचा जय जयकार करायचा असतो. जय जयकार म्हणजे कोणता तर उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. हा असा जय जयकार आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवी आईच्या चरणी जी असते ती ओटी अर्पण करायची असते. आपल्या देवघरासमोर तुम्ही अर्पण करा किंवा मंदिरात करा, या पद्धतीने करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल ओटी अर्पण केल्यानंतर देवी आईला प्रार्थना करा की माझ्याकडनं काही चूकभूल झाली असेल तर क्षमा करा, माझ्या तुमचं काही जे मागणं असेल देवी आईजवळ ते मागायचं आहे, किंवा काही चूकभूल झाली असेल तर क्षमा करा. आणि आपली बघा kuldevi ही आपल्या कुलाची देवी असते, आपली आई असते जगदंबा, त्यामुळे त्या सर्व चुका आपल्या मुलांच्या माफ करत असतात. म्हणून तुम्ही प्रार्थना करा आणि त्यांच्याजवळ काही कृपा आशीर्वाद मागायचा असेल मुलांसाठी किंवा काही अडथळा असेल तर नक्कीच मागू शकतात. आता जी ओटी असेल बघा ती ओटी आपण जर समजा मंदिरात अर्पण केली तर तिथे अर्पण होऊन जात असते, पण जर आपण घरी भरली तर त्याचं काय करावं? एखादी सुवासनी तुमच्या शेजारी असेल तर तिला तुम्हाला ओटी द्यायची असेल तर भरू शकतात किंवा ते सामान तुम्ही स्वतः वापरू शकता. जसं गजरा झालं, साडी झाला, ब्लाऊज पीस झाला, तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता. धान्य असेल ते धान्यामध्ये टाकावं, नारळ असेल ते प्रसाद म्हणून खाऊ शकतात किंवा मग मंदिर असेल तुमच्या घराजवळ तर तिथे मंदिरात तुम्ही अर्पण करू शकता किंवा मग दक्षिणा जी असते मात्र ती मंदिरातच दान करा असं सांगेल. बाकी पदार्थ जे असतात खायचे असतील, काजू बदाम जे असतात ते तुम्ही सगळ्यांनी आपल्या घरातील प्रसाद म्हणून वाटून घ्या. बांगड्या असतील ते तुम्ही वापरू शकता. शृंगाराचे सामान देखील आपल्या घरातील म्हणजे जी असेल कुलस्त्री जी असेल ती वापरू शकते, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि तुम्हाला सांगेल ही ओटी भरल्यानंतर खूप बदल घडून येत असतो, म्हणून तुम्हाला सांगेल खूप मोठी सेवा कुलदेवीची असते, नक्कीच सगळ्यांनी ओटी भरावी. तर या chaitra navratri मध्ये कधीही सगळे जे 9 दिवस असतात आपले नवरात्रीचे ते सारखेच असतात, म्हणून तुम्हाला सांगेल कधीही तुमच्या वेळेनुसार तुम्ही ओटी भरू शकता. चला मग सांगितलेली माहिती ही कुलदेवीच्या चरणी अर्पण करते आणि महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.